तर नमस्कार मित्रांनो, काल रात्रीच आम्ही सज्जनगडावरती जाण्यासाठी निघालेलो होतो, पण रस्त्यात आम्हाला बारा मोट्याची विहीर लागते, ती पाहण्यासाठी आम्ही निघालो होतो आता. आणि तुम्ही बघू शकता माझ्यासोबत आहे सिद्धेश आणि मागे नागेश आणि आपले बंधू पुरुषोत्तम. पुरुषोत्तम, गुड मॉर्निंग. काय म्हणतो, कसं आहेस? काल झोप वगैरे व्यवस्थित?
खूप छान, खूप छान, खूप छान आहे कल्पेश. पण खरोखर आज उत्साहवर्धक दिवस आहे, कारण आपण प्रथमतः निघालेलो सज्जनगडाला, पण हा बारामोटीचे विहीर हे जे आहे हे पाहण्याचा मोह काय आवरता आला नाही, म्हणून आपण गाडी त्या साईडला टाकली. पाहू, एक नवीन अनुभव आपल्याला नक्कीच अनुभवायला मिळेल.
तर मित्रांनो, आम्ही सध्या आहोत सध्या पाहत आहोत बारा मोठ्याची विहीर लिंब या गावी साताऱ्यामध्ये, बरोबर. आणि आमच्यासोबत गाईड म्हणून आहेत, दादा तुमचं नाव काय?
अजित शिंदे. अजित शिंदे शिंदे.
अजित शिंदे. तर हे आपल्याला ह्या विहिरीबद्दल माहिती सांगतील.
नमस्कार मित्रांनो, सातारपासून चौदा किलोमीटर असणारी ऐतिहासिक वास्तू. खरं तर तुम्ही बारा मोठ्याची विहीर असं ऐकून आलं, तर ॲक्च्युली ही बारा मोठ्याची विहीर नाही आहे, ही पंधरा मोठ्यांची विहीर आहे. परंतु यातल्या पंधरा मोठांपैकी चालायच्या फक्त बाराच, त्यामुळे तिला बारा मोठ्याची विहीर असं नाव पडत गेलेलं आहे. पण ह्या मोठा कशा असतात, कशा चालल्या जातात, हे एक्सप्लेन मी तुम्हाला नंतर करून देणारच आहे. पण जिथनं आपण विहिरीचा परिचय करायचं म्हटलं तर विहिरीचे पाच टप्पे आहेत. पाच टप्प्यांमध्ये वेगवेगळी माहिती आहे आणि हे पाच टप्पे कसे आहेत आणि कुठले आहेत, तर पहिल्या बाजूला तुम्हाला दोन टप्प्यांमध्ये तुम्हाला विहिरीचा परिचय करून देणार आहे. दुसऱ्या बाजूला विहीर कुणी बांधली, कशासाठी बांधली, त्याची तारीख किती होती या संदर्भात मी सांगणार आहे. चौथ्या टप्प्यात तुम्हाला मोठेची माहिती सांगणार आहे आणि पाचव्या टप्प्यात तुम्हाला विहिरीची डिझाईन, सिंहासनाची माहिती सांगून तुमचा निरोप घेणार आहे. हा शिलालेख दिसतोय, हा संपूर्ण देवनागरीमध्ये लिहिला गेलेला आहे.
हां, बरोबर,
याच्यामध्ये पूर्वेची आणि पश्चिमेची अशा दोन विभागणी आहेत. पूर्वेची म्हणजे सोनेरी रंगात जी पेंट केलेली आहे ती पूर्वेची बाजू, मधोमध एक भवानी माते शिल्प आहे आणि ॲक्च्युली पलीकडच्या बाजूला ते दुसरं शिल्प आहे विदाऊट पेंट केलेलं.
ओके. हां,
पूर्वेच्या बाजूला कधी काळी काम चालू झाले याची तारीख आहे, पश्चिमेच्या बाजूला कधी काळी काम संपलं याची तारीख आहे. संपूर्ण शिलालेखाचं एक वैशिष्ट्य असं, कुणाच्या काळामध्ये विहीर बांधण्यात आली, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, संभाजी महाराज आहेत का शाहू महाराज आहेत, कुणाचाही उल्लेख याच्यामध्ये नाही. एका स्त्रीचा उल्लेख आहे, म्हणजे त्या स्त्रीचं नाव आहे वीरुबाई साहेब. वाचता आला तर प्रयत्न करा. शिल्पाच्या शेजारचा आपल्याला उभा पॅराग्राफ आपल्याला वाचता येतो. पहिल्या लाईनला श्रीमंत सौभा, पहिल्या लाईनला, दुसऱ्या लाईनला गेवती असा दिसतो, तिसऱ्या लाईनला सी साहेब असा उल्लेख दिसतो.
सी साहेब, हां,
शेवटच्या लाईनला श्री असा दिसतो शेवटच्या लाईनला, इकडे इकडे कोपऱ्यात पश्चिमेच्या बाजूला श्री भवानी असा उल्लेख आहे. खालच्या लाईनला शंकर प्रसन्न असा उल्लेख आहे.
हम्म.
तिसऱ्या लाईनला शुभम भवतु असा उल्लेख आहे.
Baramotichi Vihir ही एक वास्तुकलेचा अप्रतिम नमुना आहे.
आपण आत्ता फर्स्ट स्टेजला आहोत, म्हणजे अठ्ठावीस पायऱ्या उतरून आता पाण्याअभावी ह्या अठ्ठावीस पायऱ्या आहेत आणि ह्या अठ्ठावीस पायऱ्या उतरून येताना हा चौरस भाग आहे.
हम्म. हम्म. हम्म.
चौरस भागाला आत्ता एकंदरीत पूर्वेच्या बाजूला तीन मोठा आहेत. हे तीन खड्डे दिसत आहेत का?
हां.
हे तीन मोठा आहेत. पश्चिमेला दिसत आहेत का? या तीन मोठा आहेत. तीन आणि तीन सहा झाल्या.
सहा.
सहा मधल्या फक्त तीनच चालायच्या, ह्या दोनच चालायच्या आणि बिटवीनची तिकडची आहे ना पश्चिमेची एकच चालायची, बाकीच्या चालत नव्हत्या.
हां.
पाठीमागचं कारण असं, जोपर्यंत या ठिकाणी पाणी आहे तोपर्यंतच हे पाणी चालायचं. एकदा पाणी रिवर्स पलीकडे गेलं थोड्या काळानंतर, त्यावेळेस इकडचं पाणी पलीकडे गेल्यानंतर इकडच्या मोटा बंद होऊन जायच्या. हे समोरचे दोन शिल्प आहेत का, याला व्याल असं म्हटलं जातं.
हां.
वाघाचं आणि सिंहाचं कॉम्बिनेशन, एकत्रितपणा. शरीर असतं ते सिंहाचं आणि चेहरा असतोय तो वाघाचा. शौर्य आणि समृद्धी याचं हे प्रतीक मानलं जातं. हे साहित्यात मराठी भाषेत मानलं गेलं जातं. रायगडच्या प्रवेशद्वारावरती असे शिल्प आहेत आणि हेमाडपंथी देवळं आहेत ना, त्या देवळांवरती सुद्धा असे शिल्प पाहायला मिळू शकतात. इकडं आहेत त्या सहा मोठ्या आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने मोजणार आहोत बाकीच्या मोठा. ही विहीर आहे. आता याची उंची जी आहे ती तिकडची सांगितली होती पस्तीस फूट, याची उंची वरपासनं तळापर्यंत एकशे दहा फूट पुढे याची उंची.
हम्म. ओके.
आत्ता पासष्ट फूट पाणी जवळपास. हा भाग आहे तो अष्टकोनी भाग आहे, तिकडचा भाग होता तो चौकोनी भाग आहे. आड भिंती म्हणजे काय, समोरची एक दोन तीन चार, ही पाच, ही सहा, ही सात आणि इकडची आहे ती आठ.
आठ.
याला म्हणतात अष्टकोनी भिंत.
अष्टकोनी.
आता इकडच्या बाजूला पूर्वेला इकडच्या बाजूला दिसत आहेत का, या तीन मोठ्या आहेत.
हम्म. हम्म.
पश्चिमेला दिसत आहेत या तीन आहेत आणि समोर दक्षिणेला दिसत आहेत या तीन आहेत.
तीन. तीन
तीन त्रिक नऊ इकडे झाल्या, पलीकडच्या सहा, नऊ आणि सहा मिळून झाल्या पंधरा.
पंधरा.
पंधरा मोठांपैकी तिथल्या तीनच चालायच्या आणि इकडच्या नऊ चालायच्या. नऊ तीन बारा, बारा, त्यामुळे तिला बारा मोठ्याची विहीर असं नाव पडत गेलेलं आहे. या ठिकाणी आता आपल्याला आलं तर विहिरीचा तिसरा टप्पा आहे, त्याला खलबतखाना असं म्हटलं जातं. खलबते आणि मसलदे हे सोळाशेच्या काळात म्हटलं जातं. नंतर इंग्लिश कॅलेंडरनुसार जर आता विचार केला त्याचा तर त्याला मीटिंग असं म्हटलं जातं. हे सध्याच्या काळामध्ये मीटिंग रूम अशी जाणून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं पुण्यातले बाजीराव पेशवे हे नाव ऐकून त्यांचे धाकटे बंधू चिमाजी अप्पा यांचे गुप्त खलबते आणि मीटिंग व्हायच्या या जागेवरती. स्वराज्याला जिथं सुरुवात झाली आपली ते सिंहासन म्हणजे पहिलं रायगडाच्या पायथ्याशी राजमाता जिजाऊ यांनी स्वराज्याला सुरुवात करून दिली, ते त्यांचं सिंहासन रायगडच्या पायथ्याशी पाचाड आहे, त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतं. राजगडावरती, रायगड संपला, राजगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं एक सिंहासन आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचं सिंहासन आपल्याला लाभलेलं नाही, कारण आपलं एक दुर्भाग्य आहे की आपण त्याच्यातून आपण अर्धवट निभावलो, म्हणजे हे केलं, आपण त्यांना गमावलं. छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांचं सिंहासन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतं. सध्या सदरेवरती या हा कधी कानावर शब्द पडला, ही सदर आहे समोर. त्यानंतर विहिरीची डिझाईन आहे ही संपूर्ण शंभू महादेवाच्या पिंडीचा आकारचा. हे शरभ आहे, एक दोन तीन आणि चार. शरभ हे प्राणी तीन अवतारात दिसतात. एक गरुड माहिती, एक नृसिंह आणि एक विष्णू अवतार आणि एक व्याघ्र अवतार.
गरुड.
त्या तीन अवतारात आपल्याला पाहायला, हा व्याघ्र अवतारात आहे. तिन्ही अवतार क्रोधित आहेत अशा पद्धतीचं ते आहे. पण आत्ता हा व्याघ्र अवतारात आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता बऱ्यापैकी तुम्हाला इतिहास लक्षात आलेला असावा. मी अजित शिंदे तुमच्या सर्वांचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय. शुभ दीपावली.
मित्रांनो, दादाने जी माहिती दिली ना ती खरंच अप्रतिम होती. आणि जर तुम्हाला ही माहिती ऐकायची असेल तर तुम्ही जेव्हा ही विहीर बघायला याल, बारा मोठ्याची विहीर म्हणतात, तर दादांना नक्की भेट द्या. दादा खूप छान माहिती देतात, पूर्ण इतिहास आहे. काही काही गोष्टी आहेत ज्या आम्ही कॅमेऱ्यात रेकॉर्ड नाही केल्या, त्या पण गुपित काही गोष्टी ठेवल्या आहेत, ते दादा खूप छान प्रमा प्रमाणे प्रकारे एक्सप्लेन करतात. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघतो आमच्या पुढच्या प्रवासाला. धन्यवाद दादा. तर मित्रांनो, सज्जनगडाच्या पायथ्याशी होतो आम्ही आणि आता गड चढायला सुरुवात केलेली आहे आम्ही. सज्जनगड ज्या ठिकाणी समर्थ रामदासांची समाधी आहे. तर पुरुषोत्तम, तुला ह्या गडाबद्दल काय माहिती आहे का?
तसं बघायला गेलं तर कल्पेश, आपल्या म्हणजे पहिल्यांदाच माझं येणं होतं या गडावरती, पण गडाबद्दल माझं विशेष आकर्षण हे होतं की समर्थ रामदास स्वामींनी जी महाराष्ट्राला एक वेगळी
अच्छा,
बल उपासना आणि बाल उपासनाची दिशा दिली आणि त्यांचं कार्य या ठिकाणी काय, या गडावरूनच त्यांनी सर्व त्यांचं कार्य पू पूर्ण केलं.
हां,
तर ते मला एक बघायची उत्सुकता होती, ती आज पूर्ण होईल असं वाटतं.
अच्छा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही गड आणि आमचे दोन उमेदवार नागेश आणि सिद्धेश.
सिद्धे
काय म्हणता,
उत्सुकता आहे, चला वरती जाऊन बघू.
जीर्णोद्धार कधी झाला हे लिहिलेलं आहे माझं अठराशे पन्नासमध्ये भोजीवंशी बालगुरू मार्तंड चोंडे महाराजांनी बांधला.
या ठिकाणी मित्रांनो प्रवचन चालू आहे. कोणत्या महाराजांचं प्रवचन चालू आहे? हे बघ आले रे हे महाराज. ह्या ह्या महाराजांचं प्रवचन चालू आहे.
मध्ये नाही ते.
गडावरील भगवा ध्वज आणि त्याच्याच बाजूला आहे चुन्याचा घाणा. पुरातन काळात चुना बनवण्यासाठी अशा घाण्याचा वापर करत असत. उद्ध्वस्त झालेलं मंदिर आहे. I think पुरातन मंदिर असावं पुरुषोत्तम.
हो, मंदिरच होतं.
हर हर महादेव, हर हर महादेव, जय शिवाजी जय भवानी, जय शिवाजी जय भवानी. वीररसाने भरलेल्या या आवेशपूर्ण गर्जनांनी परली खोरे दुमदुमून गेले होते. शिवछत्रपतींचे मराठा वीर परलीच्या किल्ल्यापर्यंत पोहोचले होते. आदिलशाही मुलखातील हा किल्ला अखेर शिवछत्रपतींनी जिंकून घेतला होता. तो दिवस होता दोन एप्रिल सोळाशे त्र्याहत्तर.
महाराजांनी पराक्रमाची परिसीमा करून हिंदवी स्वराज्याला सज्जनगडाचे तोरण बांधले. अनेक वर्ष आदिलशाहीच्या ताब्यात असलेला हा किल्ला आता सज्जनगड या नावाने ओळखला जाऊ लागला. संस्कृतीमध्ये गड या शब्दाचा अर्थ शक्ती असा होतो. सज्जनांनी शक्तिशाली बनले पाहिजे अशी प्रेरणा देणारा हा सज्जनगड आजही असंख्य देशभक्तांचे स्मृतिकेंद्र ठरला आहे. भारतमातेच्या पुनरुत्थानासाठी सज्जनगडाचा प्रेरणास्त्रोताकडून शक्ती घेऊन अनेकांनी आपल्या जीवनाचे बलिदान दिले आहे. शिवाजी महाराजांच्या सुमारे चारशे किल्ल्यामध्ये सज्जनगडाचे स्थान निश्चितच मानाचे आहे. तर सज्जनगड हा पूर्ण आमचा बघून झालेला आहे. ॲक्च्युली पुरुषोत्तमची महाप्रसाद घेण्याची खूप इच्छा होती, पण गर्दी असल्यामुळे आम्हाला ते तो लाभ आम्हाला घेता आला नाही.
घेण्याची खूप इच्छा होती, घेता नाही आलं.
तर पुरुषोत्तम काय म्हणतो, कसं वाटलं तुला सज्जनगडावरती येण्याची तुझी खूप अगोदरपासून इच्छा होती, आज ती पूर्ण झाली?
ती पूर्ण झाली आणि खरं सांगायचं तर मला इथे एवढं प्रसन्न वाटतंय या एकांतात, एवढं मन माझं मी हरवून बसलो आहे की मला खाली आणि घरी जायची इच्छाच होत नाही. मला खरं सांगायचं तर इथंच राहायचे वाटतंय.
खूप शांत आहे ॲक्च्युली वातावरण खूप.
मन खूप रमतं आहे इथं, खूप शांतता आहे, एकांत आहे.
ठीक आहे मित्रांनो, इथेच तुमचा निरोप घेतो आणि पुन्हा भेटू आपण एखाद्या नव्या ट्रेकवरती गेलो तर. चला तर जय शिवराय.
जय शिवराय.
चला.